नमस्कार मित्रो, शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अपडेट आहे. ते म्हणजे खरीप हंगाम 2023 नुकसान भरपाई 6 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर होणार जमा, अशा प्रकारची माहिती राज्याचे कृषी मंत्री श्री धनंजय मुंडे यांनी दिलेली आहे. या संदर्भातील ही महत्त्वाची अपडेट चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्रो हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट नवनवीन माहितीसाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्रो हो, कोणत्या 6 जिल्ह्यासाठी खरीप हंगाम 2023ची पीक विमा नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे या संदर्भात माहिती राज्याचे कृषीमंत्री श्री धनंजय मुंडे यांनी शासनाच्या अधिकृत वेबसाईटवरती या ठिकाणी दिलेली आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता, सर्वसमावेशक पीक विमा योजनेअंतर्गत खरीप हंगाम 2023मधील झालेल्या अधिकच्या नुकसान भरपाईपोटी राज्य शासनाने पीक विम्याची रक्कम ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीला वर्ग करण्यासाठी मान्यता दिली आहे. त्यामुळे नाशिक, जळगावसह 6 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाई 1927 कोटी रुपये लवकरच मिळतील अशी माहिती कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी दिली आहे. पीक विमा योजना राज्यात बीड पॅटर्न आधारित राबवण्यात येते, म्हणजे ज्या ठिकाणी पीक विमा हप्त्याच्या 110% पेक्षा जास्त नुकसान भरपाई आलेली आहे त्या ठिकाणी 110 पर्यंत विमा कंपनी नुकसान भरपाई देते व त्या पुढील नुकसान भरपाई राज्य शासन देते. या तत्वावर खरीप हंगाम 2023 मधील मंजूर 7,621 कोटी रुपयेपैकी विमा कंपनीमार्फत 5,469 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात यापूर्वी जमा करण्यात आले आहे. तर उर्वरित शिल्लक नुकसान भरपाईपैकी 1,927 म्हणजेच 1927 कोटी रुपयाची नुकसान भरपाई वाटप प्रलंबित होती. ही मंजूर रक्कम वितरित करण्यास शासनाने मान्यता दिली असून याबाबत 30 सप्टेंबर 2024 रोजी शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. ही रक्कम ओरिएंटल जनरल इन्शुरन्स कंपनीमार्फत शेतकऱ्यांच्या खात्यावर तातडीने जमा करण्याची कार्यवाही करण्यात येत आहे अशी माहिती मंत्री श्री मुंडे यांनी दिली. याबद्दल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी आभार मानले आहेत. या 6 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता हा लाभ मिळणार आहे. तर कोणकोणत्या 6 जिल्ह्यांसाठी हा निधी मंजूर करण्यात आलेला आहे, कोणकोणत्या 6 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना खरीप हंगाम 2023चा पीक विमा नुकसान भरपाई मिळणार आहे पहा. तर नाशिक जिल्ह्यासाठी 656 कोटी रुपये निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर जळगाव जिल्ह्यासाठी 470 कोटी रुपये निधी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर अहमदनगर जिल्ह्यासाठी 713 कोटी निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर सोलापूर जिल्ह्यासाठी 2.66 कोटी निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर सातारा जिल्ह्यासाठी 27.73 कोटी व चंद्रपूर जिल्ह्यासाठी 58.90 कोटी असा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर मित्रो, अशा प्रकारे खरीप हंगाम 2023 मधील उर्वरित पीक विमा जो आहे तो नाशिक, जळगावसह या 6 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर लवकरच वितरित केला जाणार आहे अशा प्रकारची माहिती राज्याचे कृषीमंत्री श्री धनंजय मुंडे यांनी दिलेली आहे. मित्रो, ही महत्त्वाची माहिती, महत्त्वाची अपडेट आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. अशाच नवीन माहितीसाठी, नवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.